श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघताय कुठं आलो आहे. सर्वात पहिलं सर्वांना एकच विनंती आहे, ज्यांनी कोणी अजूनपर्यंत जर chaava बघितला नसेल ना तर प्लीज बघा, आपल्या राजांचा इतिहास बघा. आज आपण ज्या ज्या पूर्ण देशभरात ज्या ज्या मंदिरामध्ये फिरतो ते मंदिरं कोणामुळं आहेत? आपल्या महाराजांमुळं. आणि आज महाराजांचंच मंदिर होतंय, बघताय मागं तयारी चालू आहे, लवकरच सर्वांसाठी हे मंदिर खुलं होणार आहे. कारण जशा पद्धतीचं मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला आहे, नक्कीच गड तुम्हाला मंदिरात आलं गडात आले का फील येणार आहे. आणि आपण सुद्धा आतमध्ये जाणार आहोत, काय काय गोष्टी आहेत, काय काय बनवल्यात मंदिरामध्ये, कसं मंदिर बनवलं आहे आपल्या महाराजांचं, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पण सर्वात प्रथम ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण आपल्या राजाचा इतिहास तर सर्वांना माहिती आहे. आपल्या राजांनी, आपल्या महाराजांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं आहे, आपण इथं का आहोत, ही मंदिरं का इथं आहेत, ते फक्त महाराजांमुळे आहेत. आणि महाराजांचं मंदिर, तर चला जास्त गोष्टी करत नाही, ज्या ज्या काही गोष्टी आहेत मंदिरामध्ये मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे, बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. बघताय समोर तुम्हाला वाटत असेल कुठला तरी गड आहे, जसं राजांचे भरपूर गड आहे, तसाच आपला हा राजा महाराजांचा आपल्या मंदिर आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ. आणि हे असणार आहे मराठीपाडा, मराठीपाडा भिवंडीमध्ये आहे, तिकडे असणार आहे. आणि याचा लोकार्पण सोहळा असणार आहे 14, 15, 16 आणि 17 मार्चला, म्हणजे या येणार 14, 15, 16, 17 मार्चला, तेव्हा तुम्हाला इथं मंदिर सर्वांसाठी ओपन असणार आहे आणि सर्वांना इथं या महाराजांचं दर्शन घ्यायला मिळणार आहे, आपल्या महाराजांच्या मंदिराचं दर्शन सर्वांना भेटणार आहे. तर चला आता आपण जाणार मंदिराच्या आतमध्ये आणि ज्या काही गोष्टी आहेत, कसं बनवले मंदिर मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे, बघा आणि महाराजांच्या या मंदिराचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, कारण पूर्ण महाराष्ट्रापर्यंत या लोकार्पण सोहळ्या अगोदर महाराष्ट्रापर्यंत पूर्ण व्हिडिओ पोहोचलीच पाहिजे. सर्व आपल्या मराठी जनतेला व्हिडिओ गेलीच पाहिजे, त्यांना माहिती झालं पाहिजे की आपल्या महाराजांचं मंदिर बनतंय. चला बघताय समोर भव्य असा प्रवेशद्वार, लवकरात लवकर काम पूर्ण करायचं. तर बघताय मस्त एकदम सध्या सजावट चालू आहे. चला जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये.
तर मंडळी, आपण प्रवेशद्वार तर बघितलं असेल, आपल्या महाराजांच्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं प्रवेशद्वार. खरंच ही गोष्ट खरी आहे आणि हे सत्य आहे आणि हे सत्यात उतरवलं आहे राजूदादांनी. राजूदादा, आम्हाला म्हणजे आता मला तर वाटतं कोण यूट्यूबर आले तर अजून मला माहिती नाही, पण मला खरंच मनापासून वाटत होतं की मी एकदा कधी जातं आहे महाराजांचं मंदिर आणि ते कधी मी बघते नजरेनं कसं होतंय. तर ही सर्व सर्व केले ते राजा थोडक्यात आम्हाला सांगाल की ते आपली कसं असणार आहे, कधी त्याची आपलं लोकार्पण सोहळा कधी असणार आहे त्याचा, थोडक्यात आमच्यासाठी सांगाल तर बरं होईल.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे महाराष्ट्रातील मला वाटतं भव्य प्रमाणातलं पहिलंच मंदिर आहे आणि ते भिवंडी तालुक्यामध्ये आहे.
पहिलंच मंदिर.
या मंदिराचं लोकार्पण सोहळा 14 मार्च ते 17 मार्च 2025 रोजी आयोजित केलेला आहे. कंटिन्यू 4 दिवसाचा हा कार्यक्रम सोहळा असणार आहे. अतिशय भव्य प्रमाणात हा सोहळा होणार आहे. ग्रामीण भागामध्ये तुम्ही आज इथे बघितलं असेल, तुम्ही शहरी भागात राहता, परंतु आम्ही अशा ठिकाणी हे भव्य प्रमाणात मंदिर उभारलं आहे, ते महाराष्ट्राला हेवा वाटावा अशा प्रकारचं हे काम केलेलं आहे. ते इतिहास आपला कुठेतरी कमी होत चालेल किंवा पुसत चालेल, तो जिवंत करण्याचा हा आमचा शिवक्रांती प्रतिष्ठानचा एक निश्चय आम्ही मनात बाळगला आणि त्यानुसार हे मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे. आता लवकरच आम्हाला आहे ते आगमन सोहळ्याची आतुरता आहे आणि एकदा आगमन सोहळ्यानंतर शिवाजी महाराज आपल्या मंदिरामध्ये विराजमान होणार, त्यावेळेस आम्हाला महाराजांची रोज सेवा करायला मिळेल. त्यावेळेसचा तो आनंद असेल तो गगनात मावेनासा असेल.
दादा 100%, कारण महाराजांचं मंदिर म्हणजे नक्कीच आपल्या कुठल्या तरी मराठी माणसाला एक अभिमान वाटणार की गोष्ट आहे की हा बाबा आमच्या महाराजांचं मंदिर आहे, आमचं जे खरी दैवत आहे. कारण आपण भरपूर सारे मंदिरं बघतो आपल्या देशामध्ये, जे मंदिर टेम्पल भारी भारी बनवलेत, पण ते आज कोणामुळे आहेत?
महाराजांना
100% महाराजांमुळे आहेत, महाराजांच्या मुळे.
म्हणून तर आमची तीच संकल्पना होती, ज्या राजांमुळं मंदिरं वाचली आपली हिंदू धर्माची, त्या राजांचं मंदिर होणं खूप गरजेचं होतं आणि ती सुरुवात आम्ही केलेली आहे.
हां, त्यांचा का नको. ही गोष्ट बोलाल ना तुम्ही,
याच्या पुढे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मंदिरं तुम्हाला उभारलेली दिसतील.
ही ॲक्च्युली आपल्या मराठी माणसातल्या प्रत्येकाच्या मनातली गोष्ट आहे की आपल्या राजांचं जसं आपलं देवाचं दर्शन होतं तसं आपल्या दैवताचं, खऱ्या दैवताचं दर्शन आपल्याला नेहमी झालं पाहिजे.
खरी गोष्ट.
तर मी इथं का आलो की लोकार्पण सोहळा जो होणार आहे त्याच्या अगोदर पूर्ण महाराष्ट्राला माहिती पडलं पाहिजे की बाबा आपल्या राजांचं मंदिर बनतंय. तर दादा धन्यवाद. आपल्यासोबत दुर्ग मावळाचे वगैरे भरपूर इथं मावळे आहेत जे भरपूर कष्ट घेतात, जे हे मंदिरासाठी पण त्यांनी सर्वांनी कष्ट घेतले आहे. कारण एक हातानं काय नसतो होत, जेव्हा भरपूर हात जोडले जातात तेव्हा कुठली तरी गोष्ट मार्गी लागत असते. तशाच पद्धतीने सर्वांचा हात तिथं महत्त्वाचा असतो. आणि या आपल्या महाराजांचं मंदिर तुम्ही थोडक्यात बघितलं असेल, मी अजून भरपूर काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि लवकरात लवकर ही पूर्ण ही व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्र पसरवा, जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की आपल्या महाराजांचं मंदिर तयार आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. तर आपल्यासोबत असणार आहेत योगेश दलवी आणि या पूर्ण मंदिराची जी मॅनेजमेंट असणार आहे, कुठं काय असणार आहे, काय काय ठेवलं आहे, काय काय लोकांना बघायला भेटणार, ते सर्व योगेश दाखवणार. योगेश, बरोबर ना?
हो, नक्कीच.
तर आपल्याला योगेश काय काय दाखवणार आहेत ते आता बघूया आपण. म्हणजे मंदिरामध्ये काय काय गोष्टी केल्या आहेत, तुम्हाला काय काय बघता येतील.
या साईडला इकडे आपण ऑफिस बनवलेलं आहे.
ऑफिस असणार आहे, म्हणजे मंदिराचा ऑफिशियल ऑफिस.
हा ऑफिस. आणि या ठिकाणी म्हणजे जी महाराष्ट्रातली नवीन पिढी आहे ती महाराजांचा इतिहास विसरून चाललेली आहे. तर आपण इतिहास जागा राहावा त्यासाठी पूर्ण जशी महाराजांची संतांची भूमी आहे तिथून आपण पूर्ण इतिहास महाराजांचा या मंदिरामध्ये साकारलेला आहे.
या मंदिराच्या जर तुम्ही मंदिरात जर एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडनं जर तुम्ही सुरुवात केली बघायला तर नक्कीच इथूनपासून तुम्हाला पूर्ण भोवताली, मंदिराच्या भोवताली महाराजांचा इतिहास बघायला भेटणार आहे. म्हणजे काय काय गोष्टी इतिहास घडल्या, त्यामध्ये संतांची कामगिरी काय होती प्रत्येक, कारण या जो स्वराज्य महाराजांचं स्वप्न होतं स्वराज्य, त्यासाठी भरपूर लोकांचा हात होता, भरपूर लोकांनी त्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. 100% त्यांच्या सर्वांच्या बलिदानामुळं आपलं हे स्वराज्य मिळाले, महाराजांनी मिळवून दिलेलं आहे. तर आपण बघूया की काय काय असणार आहे, कसं कसं असणार आहे.
आणि जो महाराजांचा इतिहास आहे, जसं हे चित्र आहे त्याच्या खाली पूर्ण महाराजांच्या माहिती येणार आहे.
अच्छा, म्हणजे सध्या बघताय आपल्या संतांच्या बाबतीत इथं पूर्ण जसं संतांची कामगिरी काय होती महाराजांच्या काळामध्ये त्याची पूर्ण माहिती इथं दिलेली आहे. तसेच मला तर वाटते सर्व ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींची पूर्ण माहिती इथं खाली तुम्हाला बघायला मिळेल लवकरात लवकर.
तर चला आता आपण मी जाणार मंदिराच्या आतमध्ये, म्हणजे वरती जिथं महाराजांची मूर्ती स्थापन करणार आहेत ते तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे आणि आपलं मंदिर दाखवणार आहे. तर पहिला डायरेक्ट जाऊ आपण गाभाऱ्यामध्ये जिथं महाराजांची मूर्ती स्थापन होणार आहे. मग तर इकडं काम चालू आहे आणि या ठिकाणी बरोबर महाराजांची मूर्ती स्थापन होणार आहे. 14 मार्चपासून तुम्हाला 4 दिवस इथं मोठा कार्यक्रम असणार आहे. तर कशा पद्धतीने मंदिराचं काम, समोरच इथं महाराजांची मूर्ती असणार आहे आणि या साईडला आपल्या आई जगदंबेची मूर्ती असणार आहे आणि बरोबर उजव्या साईडला जिजाऊंची मूर्ती असणार आहे. अशा बघताय दोन्ही साईडला, म्हणजे महाराजांच्या दोन्ही साईडला अशा आई जगदंबेची आणि जिजाऊंची अशा दोन मूर्ती असणार आहेत आणि समोरच महाराजांची मूर्ती असणार आहे. अतिशय भव्य असा लोकार्पण सोहळा लवकरच होणार आहे आणि या मंदिराच्याबद्दल बोलताय तर बघू शकताय अतिशय सुंदर असं मंदिर.
या मंदिरामध्ये 2-4 बुरुज आहेत. त्या 2 बुरुजामध्ये आपण महाराजांच्या काळातील शस्त्रे वगैरे ठेवणार आहोत. त्या आपण पाहू शकता हा 2 बुरुज आहेत, त्या बुरुजामध्ये आपण शस्त्रे वगैरे ठेवणार आहोत.
शस्त्रास्त्र वगैरे ठेवण्यासाठी ही हे जे बघताय ही जागा, ही पूर्ण जागा इथं शस्त्रास्त्रांसाठी जागा या बुरुजामध्ये ठेवलेली आहे. आणि असे किती बुरुज आहेत?
टोटल 4 बुरुज आहेत. एक बुरुजामध्ये आपण ऑफिस केलेलं आहे आणि 2 बुरुजामध्ये आपण शस्त्र वगैरे ठेवण्यासाठी बनवलेलं आहे आणि एका बुरुजामध्ये आपण शॉप बनवलेलं आहे, जेणेकरून या मंदिरातल्या काही वस्तू इथून विकल्या जातील, त्यासाठी एक शॉप बनवलेलं आहे.
शॉप असणार आहे. ओके.
आपण जसे मंदिरामध्ये एंटर करणार आहोत, आपल्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये येणार आहोत, तुम्हाला मंदिराच्या भोवताली फिरण्यासाठी दोन्ही साईडनं राईट लेफ्ट दोन्ही साईडनं तुम्हाला वरनं दर्शन करता येणार मंदिराचं. त्याच्यासाठी असे मस्त जिने वगैरे बनवलेले आहेत. मी तुम्हाला एक थोडक्यात दाखवणार आहे की कसा असणार आहे आणि तुम्हाला वरनं कसं दर्शन घेता येणार आहे मंदिराचं. तर या अशा या राईट साईडनं एक असं बनवलं त्यांनी की जिथून तुम्हाला वरती जायचं आहे, जसं गडावर जायला पायऱ्या वगैरे असतात तशा पद्धतीनेच दगडानं सर्व बनवलेलं आहे आणि इथून वरनं तुम्हाला मंदिराचं चारी बाजूनं दर्शन घेता येणार आहे. जसे आपण खाली 4 बुरुज बघितले तशाच प्रकारे वरती सुद्धा 4 बुरुज आहेत आणि त्याच्याबरोबर 4 बुरुजांना लागून अशी एक मोठी संरक्षण भिंत आहे, जी पूर्ण त्या संरक्षण भिंतीवरून तुम्हाला पूर्ण मंदिराचं दर्शन करता येणार आहे एकदम व्यवस्थित. बघा तर दादा मला सांगशील नक्की की आता या मंदिराबद्दल तू भरपूर सांगितलंस, पण मूर्तीबद्दल थोडं सांग की मूर्ती नक्की कोण बनवणार आहे किंवा कशा पद्धतीची असणार आहे.
प्रथम तर आपला सर्वांना जय शिवराय. जे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर भिवंडी तालुक्यामध्ये बनत आहेत, डॉक्टर राजीव चौधरी व डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर बनत आहेत. आणि अशा विभागातील सामान्य युवकांना एकत्र करून डॉक्टर राजीव चौधरींनी हा स्वप्न साकार केला. एक छोटासा विडा उचलला होता आणि तो सत्यात उतरून दाखवला. महाराष्ट्रात राजकारणात अनेक लोक आहेत, अनेक लोक पैसेवाले आहेत, पण जे जमलं नाही त्यांना फक्त शिवाजी महाराजांचं जे आहे ते फक्त राजकारणापुरती लोकं वापरलाच जातात. पण त्यांनी जे सत्यात उतरवलं त्याच्याबद्दल आम्हाला तर फार अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली इथे काम करतो आहे. आणि जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी बनवलेली आहे, जसं रामलल्लाची मूर्ती अरुण योगीराज यांनी बनवलेली आहे, त्यांनी ती मूर्ती आपली छत्रपती शिवाजी महाराजांची बनवलेली आहे. आणि आपण भाग्यवंत आहे की ती मूर्ती आपण 2018 रोजी त्यांच्याकडे बनवायला दिली होती आणि तो शिल्पकार मोदीजींनी निवडला. म्हणजे आपण भाग्यवंत आहे का तो शिल्पकार निवडल्यामुळे. आणि या मंदिरामध्ये अजून 4-5 प्रोजेक्ट आहेत, म्हणजे अनाथ आश्रम आहे, हॉस्पिटल आहे, एज्युकेशन कॉलेज आहे आणि गुरुकुल आहे. असे अजून भरपूर प्रोजेक्ट आहेत, ते येत्या काळात आपण उभारणार आहेत. आणि जी तमाम महाराष्ट्रातील शिवभक्त आहेत त्यांना आमचं निमंत्रण पोचो या ना पोचो, पण आपले यूट्यूबरद्वारे मी निमंत्रण देतो आहे की आपण सर्व परिवारासहित जो राज्याभिषेक सोहळा जसा महाराजांचा झाला तसंच आपला लोकार्पण सोहळा आहे. तर मी तमाम महाराष्ट्रातील शिवभक्तांना विनंती करते की आपण याचं साक्षीदार नक्कीच होऊया.
तर बघताय अशी संरक्षण भिंत आहे आणि बघा कसं मस्त तुम्हाला आपल्या महाराजांच्या, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं व्यवस्थित दर्शन करता येणार आहे.
तुम्ही जर म्हणजे या मंदिराचा विचार केलात, मंदिराच्या परिसराचा विचार केलात तर बघू शकता हे समोर आपलं महाराजांचं मंदिर आणि पूर्ण डोंगरच डोंगर. निसर्ग सौंदर्य काय आहे ते या मंदिराच्या मागच्या साईडला तुम्हाला बघायला भेटेल. कारण आपण कुठल्याही गडांवर वगैरे जातो तेव्हा गडांच्या वरती जेव्हा गडांवरती चढतो तेव्हा आपलं काय दिसतं, ते पूर्ण समोरचे गड किल्ले किंवा त्या डोंगर, त्या पर्वतरांगा, तशाच पद्धतीचं व्ह्यू तुम्हाला इथून मंदिराच्या जी संरक्षण भिंत आहे त्या संरक्षण भिंतीवरून पाहायला मिळणार आहे. तर ही पूर्ण अशी संरक्षण भिंत म्हणजेच तटबंदी पूर्ण आपल्या महाराजांच्या मंदिराला असणार आहे. बघताय हा पूर्ण व्ह्यू असणार आहे महाराजांच्या मंदिराच्या मागच्या साईडचा. तर अशी ही पूर्ण तटबंदी मंदिराच्या भोवताली असणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला मंदिराचा पूर्ण व्ह्यू म्हणजे चारी बाजूनं तुम्हाला महाराजांचं मंदिर, महाराजांचं दर्शन घेता येणार आहे. तर बघितलं असेल पूर्ण तुम्हाला मी मंदिर, मंदिराची तटबंदी, बुरुज, काही ज्या काही गोष्टी आहेत त्या मंदिरामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला मंदिर कसा वाटला, हा इथला परिसर कसा वाटला याला कमेंटमध्ये नक्की सांगा. या लोकांची मेहनत, खूप मेहनतीनं हे मंदिर बनवलं आहे. भरपूर लोकांचा हात आहे या मंदिरासाठी. योगेश आहे, योगेशने चांगली माहिती दिली आपल्याला. दादांचं तर काय बोलायचं, त्यांनी तर सर्वस्व लावलं आहे मंदिरासाठी. तर हे महाराजांचं आपल्या मला तर वाटतं पहिलेच मंदिर आहे, मी तर कधी नाही बघितलं आणि नाहीच आहे, पहिलेच मंदिर आहे. आणि ते होतंय 14, 15, 16, 17 मार्चला लोकार्पण सोहळा सुरू होणार आहे. तर या पूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. पण विनंती एकच आहे सर्वांना की या इथल्या परिसराची पण काळजी घ्या, कारण नुसता येऊन इथं घाण कचरा करू नका प्लीज. विनंती आहे तुम्हाला की आपण जिथं जातोय त्या वास्तूची वास्तू टिकवा, तिथं आपल्याकडून काही चुकी होणार नाही किंवा आपल्याकडून तिथला परिसर घाण होणार नाही याची पण काळजी घ्या, सर्वांनी काळजी घ्या. कारण तेवढा सुंदर जो एरिया बनवला आहे तर सुंदरच राहू द्या, त्याचा कचरा करू नका प्लीज. इथंच असं नाही, कुठेही जात असेल तरी. तर चला बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.